सोलापूरच्या ग्रामदैवताची यात्रा आता लवकरच सुरू होणार असून या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरात त्यांनी स्थापन केलेल्या अष्टविनायकांची मंदिरं, 68 लिंग आणि सिद्धरामेश्वरांच्या मंदिरासह चार प्रमुख मंदिरांची रंगरंगोटी केली जात आहे. या रंगरंगोटीला सुरुवात करण्यात आली आहे. प्रथेप्रमाणे यंदाही ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांच्या यात्रेपूर्वी चार प्रमुख मंदिरांसह 68 लिंग आणि अष्टविनायकाच्या मंदिरांची रंगरंगोटी सुरू करण्यात आली आहे. 14 डिसेंबर रोजी दत्त जयंती दिनी जुने सिद्धेश्वर सोन्नलगी मंदिरामध्ये पूजा करून येथूनच रंगरंगोटीच्या कामाला सुरुवात करण्यात आली. मंगळवारी विजापूर रोडवरील रेवण सिद्धेश्वर मंदिराची रंगरंगोटी करण्यात आली. बुधवारी गुरुभेटची रंगरंगोटी करण्यात आली. या सर्व प्रकारच्या रंगरंगोटीसाठी ठेकेदारांनी 16 रंगारी कारागिरांची मदत घेतली आहे. यातील 5 रंग कारागीर हे उत्तर भारतीय आहेत, तर 11 कारागीर हे स्थानिक आहेत, अशी माहिती रंगकामाचे ठेकेदार मनोज कडले यांनी दिली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.